मंडळी नमस्कार, मी निखिल सुक्रे, We Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण मुंबईमध्ये आहोत. गेली 2 दिवस तळ ठोकून मराठे या मुंबईमध्ये आहेत आणि यामधीलच काही मराठा बांधव जे वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करतात, मराठा बांधवांची सेवा करण्यासाठी ते मुंबईमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्या बांधवांशी आपण आज संवाद साधणार आहोत, त्या मराठा आंदोलकांशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकं एवढं मोठं आर्थिक गणित बिघडून, एवढी मोठी आर्थिक बसलेली घडी बिघडून या ठिकाणी येऊन त्यांना काय मिळतंय, त्यांच्या काय भावना आहेत, एकंदरीत आंदोलनाची, त्यांच्या आंदोलनाची काय दिशा आहे, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत डॉक्टर निलेश दळवी आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात. डॉक्टर साहेब, जगदंब फाउंडेशन, जगदंब हॉस्पिटलच्या माध्यमातून काम करता तुम्ही, इथे येऊन काय भेटते? इथं आलेला आहे तुम्ही?
आत्मिक समाधान मिळतं, समाजासाठी सेवा करण्याची संधी भेटते आणि ती छत्रपती शिवरायानंतर जरांगे पाटलाच्या स्वरूपामध्ये आणि गावगाड्यातला प्रत्येक वाडी तांड्यावला प्रत्येक गावातला माणूस या ठिकाणी आला आहे आणि आपण तिथं हे करण्यापेक्षा मग आपण या ठिकाणी यावं आणि आपली वैद्यकीय सेवा देण्यासाठी आम्ही असतील, मोरे साहेब असतील, आमचे असंख्य बांधव आहेत, ते पण आलेत. आज दिवसभर आझाद मैदानावर आमचा स्टॉल पण आम्ही त्या ठिकाणी लावला, असंख्य पेशंट पण पाहिले. आता कसं आहे, कालपर्यंत काही कुठलंच काही सुविधा नव्हत्या, पाण्याची नव्हती, खाण्याची नव्हती, पण आज बऱ्यापैकी रसद आलेली आहे. पण ते 2 दिवस फार बेहाल झाले, टँकरचं पाणी हे ते, तर त्याच्यातून वॉटर बॉन्ड डिसीज वेगवेगळे ह्याच्यात बरेच काही हे हाल झाले लोकांचे.
हाल झाले लोक.
तर त्यांना मेडिसिन देणं, त्यांना बघणं, ह्या दिवसभर आम्ही त्या ठिकाणी वैद्यकीय सेवा देण्याचं काम आमच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी केलं आहे.
बरोबर. गेले अनेक दिवस आपण बघतोय, 2 वर्षापासून जवळपास मनोजदादांची तब्येत सुद्धा व्यवस्थित नाहीये.
बरोबर
आंदोलनाला बरेच लोक या ठिकाणी आलेले आहेत.
बरोबर.
तुम्हाला काय अनुभव आहे? काही लोकांचे या सगळ्या गोष्टींमुळे त्यांच्या शरीरावर परिणाम झाले आहेत, काही डिसिजेस वगैरे तुम्हाला पाहायला मिळाले आहेत या 2-3 दिवसामध्ये?
नाही, त्यांचं कसं आहे माहिती आहे का, त्यांनी स्वतःला वाहून घेतलं आहे आणि घरावर तुळशीपत्र ठेवून आलेले आहेत. जवळपास त्यांनी आत्ता त्यांच्या 40 वर्षाच्या आयुष्यामध्ये 10 ते 15 वर्ष फक्त आणि फक्त समाजासाठी ते रस्त्यावर उतरण्याचं काम करतात आणि आंदोलनाची त्यांना शरीराला जरी सवय झाली असेल, पण ही जी जनता आहे, हे जे मराठा जे आहे कम्युनिटी सगळी, हे त्यांच्यासाठी ऑक्सिजनचं काम करते. जेवढे मराठी आले तेवढे दादाला उत्साह, त्यांचा आणखी आवाज असा कणखर आहे. जरी उपोषण केलं तर ते मराठ्यासाठी काहीही करू शकतात, हे त्यांच्याकडे बघितल्यानंतर आणि खूप मोठी प्रेरणा आहे हो. छत्रपती शिवरायानंतर 300 वर्षानंतर त्यांच्याकडे बघितल्यानंतर की बाबा आम्हाला हा मावळा छत्रपती शिवरायांनीच मराठ्यासाठी पाठवला आहे का काय, अशा पद्धतीची भावना आम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळते.
पाठवलंय की काय? आपण पाहू शकतो की हे डॉक्टर जवळपास 4 दिवसापासून झटत आहेत. लोकांना काही डिसीज झाल्यात का, लोकांचे काही प्रॉब्लेम आहेत का? आपण मराठा जातीमध्ये जन्माला आलो म्हणजे आपण सदन झालोय, पण लोकांचे प्रॉब्लेमसुद्धा आपल्याला सोडवता आले पाहिजेत. ही मनीषा ठेवून हे काम करतात, ही एक मोठी गोष्ट आहे. आपल्याबरोबर दुसरे डॉक्टर आहेत, डॉक्टर गोरे, ज्यांनी डॉक्टर मोरे जे की नांदेडमध्ये काम करतात आणि डॉक्टर मोरेंनी आम्ही जरांगे नावाचा सिनेमा जो तो प्रोड्यूस केला होता, त्याचे निर्माते ते आहेत आणि जवळपास 4 ते 5 कोटींचा खर्च करून जरांगे पाटलांची स्टोरी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता.
आता ते सुद्धा या मुंबईच्या मोर्चामध्ये सहभागी आहेत. डॉक्टर साहेब, काय सांगणार तुम्ही? 2 दिवस झालं या मोर्चामध्ये आहेत, काय अनुभव आहेत आणि काय सांगणं असेल लोकांना?
मागच्या 2 वर्षापासून मनोजदादा जरांगे पाटलांना आम्हाला जवळून पाहण्याचा, अनुभवण्याचा योग आला. एक समाज बांधव म्हणून, एक मराठा सेवक म्हणून छत्रपती शिवरायांच्या ठाई आज मनोजदादा अखंड मराठ्यांच्या हृदयात आज स्थान, आढळ स्थान बाळगून आहेत. त्यांची जी त्याग आहे, त्यांचा जो इमानदारपणा आहे तो गरजवंत मराठ्यांना भावलेला आहे. येत्या काळात तर निश्चितच दादांच्या त्यागाने आणि दादाच्या जिद्दीने आपण मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडूच, पण यानंतर मराठा समाजातला एक बळ देण्याचं काम इथल्या काळामध्ये मनोजदादा जरांगे पाटील करतील. ज्या पद्धतीनं आज अखंड मराठा समाज इथं उतरलेला आहे, आम्ही मुंबईतल्याही वैद्यकीय पथकांना जेव्हा आवाहन केलं त्यांनी स्वयंस्फूर्तीनं आज 4 गाड्याचं वैद्यकीय पथक इथले ए वॉर्डचे MOH आहेत त्यांनी उपलब्ध करून दिलं. त्याच्यामुळे प्रत्येकांना आंतरिक अशी इच्छा आहे की बाबा हा जो लढा आहे महाराष्ट्र बंद करण्याची, मुंबई बंद करण्याची, मुंबई हादरून टाकण्याची आणि मंत्रालयापर्यंत बैल नेण्याची एकमेव ताकद फक्त आणि फक्त आज घडीला देशामध्ये कोणात असेल तर मनोजदादा जरांगे पाटलात आहे. आम्ही त्यांच्यासाठी इथे खारीचा वाटा का होईना एक समाज बांधव म्हणून हे करत आहोत आणि या ऐतिहासिक लढ्यामध्ये आमचा छोटासा सहभाग आहे, याचा आम्हाला इथं सार्थ अभिमान आहे. येत्या काळामध्ये इतिहासामध्ये आमची कुठे ना कुठे नोंद होईल की या लढ्यामध्ये एक स्वयंसेवक, एक मराठा सेवक, एक समाज बांधव म्हणून आम्ही इथं उतरलो आहे. आणि मराठा समाज हा 12 बलुतेदार 18 पगड जातींना सांभाळणारा आज समाज आहे. मागच्या 40 वर्षापासूनचा हा लढा आहे, पण इथल्या मुजोर राज्यकर्त्यांनी ज्या पद्धतीनं मराठा समाजाकडं कानाडोळा केला आहे त्याचं पाप येत्या काळामध्ये या राज्यकर्त्यांना फेडावं लागेल, नाहीतर हा मराठा समाज त्यांना रस्त्यावरही फिरू देणार नाही, एवढी शाश्वती मी इथं देतो. आणि सर्वांना लाख मराठा, सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा,
निश्चितच येत्या 1-2 दिवसात सरकारने ताबडतोब या विषयावर तोडगा काढावा, नाहीतर गावोगावची मराठा समाज रस्त्यावर उतरेल आणि या राज्यकर्त्यांना सळो की पळो करतील. तुमचं राजकारण तुमच्या घरी ठेवा, तुमचे सर्व पक्षीय नेते आतमध्ये दिवसभर एकत्र एकमेकाच्या विरोधात बाईट देतात आणि रात्री एकत्र काय करतात हे सर्व गरजवंत मराठ्यांना तमाम बहुजनांना कळून चुकलेलं आहे. त्यामुळे ही हक्काच्या लढाईचा आपण इथं सामाजिक भान ठेवून निर्णय घ्यावा असं मी इथं राज्यकर्त्यांना, सत्ताधाऱ्यांना आणि सरकारना आवाहन करतो. नाहीतर येत्या काळामध्ये गावोगाव इवन मुंबईमध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही, याचा आपण नक्कीच याचे पडसाद तुम्हाला जाणवले असतील याचं आवाहन करतो. आणि माननीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या जीवाला आणि त्याच्या शरीराला जर काही धक्का पोहोचला तर येत्या काळामध्ये देशभर याचे फार विपरीत परिणाम होतील, याचा आपण इथे निश्चितच भान ठेवून एका एक दोन दिवसामध्ये आपण निर्णय घ्यावा. दादांनी आज शिष्टमंडळाने चर्चा केलेली आहे, फार संयुक्तिक मागण्या त्यांनी केल्या आहेत, तर त्या मागण्या आपण ताबडतोब मंजूर कराल अशी मी आपल्या राज्यकर्त्यांना सरकारकडूनही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. एक मराठा, एक मराठा.
सरकारकडून अपेक्षा आहेत असं जे आहे ते वक्तव्य डॉक्टर साहेबांनी केलेले आहे. परंतु यानंतर ना आता आणखी एक हिरा म्हणता येईल ज्या माणसानं मराठा समाजाच्या चळवळीसाठी वाहून घेतलेलं आहे, तो आपल्याबरोबर आहे. आपल्याबरोबर प्रद्युम्न आहे, सिद्धू आहे. सिद्धूनं जवळपास गेली 2 महिने मनोज जरांगे पाटलांच्या या रॅलीसाठी याच मागच्या गाडीच्या माध्यमातून जनजागृती चळवळ चालू केली होती आणि आपण पाहू शकतो या गाडीच्या वर 2 स्पीकर लावलेले आहेत आणि या स्पीकरच्या माध्यमातून तो गावोगाव जाऊन हे जे आहे ते मनोज जरांगे पाटलांचे विचार असतील, मराठा आरक्षणाची गरज असेल किंवा मग त्याचे काही विचार असतील, या गाडीच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करत होता. आणि त्यानं या गाडीवरती आपण बघतोय की घरात बसला तो मराठा कसला अशा प्रकारचं स्टिकर सुद्धा इथं लावलेलं आहे. काय सांगायचं नेमकं याच्यामध्ये?
काय नाही, गाडी असंच एक म्युझिक ऐकली होती. दळवे सरांनी 25 गावांची मीटिंग ठेवली होती आपल्या इंद्रायणी माळावरती. त्याचा प्रचार करण्यासाठी एरीत दिमागात बसल्या जागी असं आलं. मग त्यांना भेटून त्यांच्या मार्गदर्शनानुसार तिथले आजूबाजूचे आपलं 101 गाव आहे, 2-3 दिवसामध्ये सगळे पिंजून काढून त्याचा प्रचार सुरू केला. फक्त आतापर्यंत तो कुठं बोललो नाही मी कुठं स्टेजवर काही. आज खंत एकच गोष्टीची वाटती, समाजासाठी झटणारे भरपूर आहेत, छोटे मोठे सगळे. ते दळवे साहेबांनी तर सगळं आपलं हॉस्पिटल हे ते बंद करून रात्री 2-2 वाजेपर्यंत मीटिंग घेतली, सगळं करून हे करून. पण आज खासदार आमदार येऊन स्टेजवर फक्त आपली राजकारण साधून घेण्यासाठी येऊन 2 मिनटं फोटो काढून फक्त पाठिंबा म्हणून लोक स्टेटस ठेवतात. मी पण स्टेटस ठेवलं होतं 2 दिवसाखाली माझ्या मतदारसंघातल्या व्यक्तीचं, पण नंतर खंत कुठंतरी वाटली की या व्यक्तीनं केले काही, काहीच नाही. खासदार आमदार फक्त येऊन स्टेजवर तो फोटो येते काढून चाललेत, पण या व्यक्तीनं आतापर्यंत कोणी कोणता खासदारानं आमदारानं काही केलं नाही, काही नाही. 2 दिवस पब्लिक सगळी इथं पाण्यापायी पण मुंबईत हे झाली, कोणत्या आमदारानं काही पाणी आणून दिलं नाही, कोणतं निधी ठेवलं नाही, कोणतं काहीच कामं पण केले नाही. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती दिवस थांबणार आता?
एक मराठा.
किती दिवस थांबणार आहे? गाडी घेऊन आलाय, किती लोक घेऊन आलाय आणि किती दिवस थांबणार आहे?
माझ्या गावातून मी स्वतः 2-3 पिकअप घेऊन, एक स्कॉर्पिओ आणि 2 छोट्याल्या गाड्या घेऊन आलो आहे. आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबई सोडायची नाही, कारण सगळा किराणा हे ते सगळं 1-2 महिने लागू भरून आणले. लागलं तरी गावाकडून अजून पाठवतो म्हणाले सर्व पेगर गावान मंडळी आमची. त्यामुळं काही अडचण आहे, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मुंबई सोडायची नाही.
मराठा जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, अशी भूमिका मराठा आंदोलकांनी सगळ्याच एकंदरीत तुम्हाला मी प्रत्येक घेतलेल्या मुलाखतीमध्ये हीच गोष्ट अधोरेखित होताना पाहायला मिळत असेल. पण ही गोष्ट अधोरेखित का होती आहे माहिती आहे का? कारण ही गरज निर्माण झालेली आहे. आज जो मराठा आहे तो लढत असताना क्षत्रिय मराठा किंवा सदर मराठा म्हणून लढत नाही आहे, तर तो गरजवंत मराठा म्हणून रस्त्यावरती आलेला आहे आणि याच मराठ्यांच्या गरजा आता पूर्ण होणं ही काळाची गरज निर्माण झालेली आहे. गरज ही उत्क्रांतीची जननी असते असं म्हणतात, परंतु आता याच उत्क्रांतीचा पायंडा, नवा पायंडा रचण्यासाठी हजारो नाही तर कोटींच्या संख्येने मराठा बांधव आता मुंबईमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मनोज जरांगे पाटलांनी अल्टिमेटम तर दिलेलाच आहे, आंदोलनाची दिशा ठरलेली आहे, आंदोलन सुरू आहे सुरळीतपणे. कालपर्यंत जेवणासाठी मराठ्यांना हालापेष्टा सहन कराव्या लागत होत्या, वैद्यकीय उपचारासाठी बऱ्याच वेळा हालापेष्टा सहन कराव्या लागत होत्या, परंतु या डॉक्टर मंडळीच्या विनंतीनंतर ना इथलं सुद्धा प्रशासन जागं झालं, त्यांनी व्यवस्थितरित्या सगळं मॅनेज करायला सुरुवात केलेली आहे. पण सगळं मॅनेजमेंट करणं हे आमच्यासाठी तुमच्या अपेक्षित नव्हतं, याच्या पलीकडे जाऊन आमच्या मागण्यासुद्धा मान्य झाल्या पाहिजेत अशी भावना या मराठा आंदोलकांची सध्या आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीकडे पाहणंसुद्धा महत्त्वाचं असणार आहे. गेली 2 दिवस विना अन्न विना पाणी त्यांचं उपोषण सुरू आहे आणि त्यामुळं हा मराठा बांधव जो आहे आपण कालपर्यंत बघितला शांततेच्या मार्गाने होता, परंतु आज CSTचा जो चौक आहे तो चौक त्यांनी जाम करून या ठिकाणी मुंबईला पुन्हा एकदा दाखवून दिलं की मुंबईला फक्त मराठे जाम करू शकतात, जाम करू शकतात, मुंबई बंद पाडू शकतात. आता फक्त CST बंद पाडले, मुंबईसुद्धा बंद पडू शकते. आमच्या मागण्या जर मान्य नाही केल्या तर महाराष्ट्रसुद्धा बंद करू, अशा प्रकारचे हाकसुद्धा त्यांनी दिली. पण या सगळ्या बंद बंदच्या लढाईमध्ये मागण्या कधी पूर्ण होणार हा एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. याकडं मराठा बांधव कसं पाहतात किंवा सरकार कसं पाहतं, डोळसपणे पाहणार की नाही? आज मंत्रिमंडळाचा जो काय आहे तो निर्णय घेण्यासाठी एक मीटिंग झाली, प्रातिनिधिक मीटिंग झाली आणि या मीटिंगमध्ये जे काही शिंदे समितीचं मंडळ आहे त्याच्यापैकी 2 प्रतिनिधी मनोज जरांगे पाटलांना येऊन भेटले. त्यानंतरनं मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा अंमलबजावणी करा, आम्ही सुद्धा सकारात्मक आहोत, तुमची जशी सकारात्मकता आहे अशा प्रकारचं वक्तव्य केलं. आणि त्यानंतर ना आता या सगळ्या लोकांच्या सरकारकडं नजरा खिळलेल्या आहेत की शिंदे समिती नेमका काय अहवाल देते, काय GR निघतो, कोणत्या प्रकारची भूमिका सरकार घेतं. परंतु या सगळ्या भूमिकांच्या जाळ्यामध्ये मराठ्यांचे कोणकोणते प्रश्न सुटणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळे प्रश्न, सगळी अंमलबजावणी, सगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. जुळून राहा We Marathi सोबत. धन्यवाद.